जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजुरी यांच्या वतीने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी कला महोत्सव दोन हजार अठरा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यशवंतराव चव्हाण कला महोत्सवामध्ये तालुका पातळीवर क्रमांक मिळालेल्या मुलांचा विशेष गुणगौरव करण्यात आला. त्याचप्रमाणे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षिका कल्पना कनसे मॅडम यांचाही सन्मान करण्यात आला. दोन दिवस शाळेचे मैदान गाथा शिवशौर्याची या महानाट्यासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल कलाकारांनी शाळेचे मुख्याध्यापक अशोक भोर व सयाजी हडोळे यांचा विशेष सन्मान केला. या कार्यक्रमासाठी सुरभी ग्रुपचे मालक विनोद आवटी यांनी प्रायोजक स्वीकारून शाळेला भरीव असे सहकार्य केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी पंचायत समिती सभापती दीपक आवटी यांनी शाळेतील व्यवस्थापन कमिटीचे व शिक्षक वृंदांचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमासाठी सरपंच संजय गवळी, माजी सरपंच माऊली शेळके, राजुरीचे उपसरपंच चंद्रकांत जाधव, समर्थ शिक्षण संस्थेचे विश्वस्त वल्लभ शेळके, विविध अधिकारी सोसायटीचे चेअरमन सुदाम आवटी, गणेश दूध संस्थेचे गोविंदराव आवटी, उद्योजक आसिफभाई महालदार, पालकमंत्र्यांचे ओ एस डी गुलाब नबी शेख, शरदचंद्र पतसंस्थेचे संचालक धोंडीभाऊ आवटी, गणेश दूध संस्थेचे संचालक अशोक हडवळे, संतोष आवटी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ईश्वर राजा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की.
इंटरनॅशनल स्कूलचे जे आपण इंग्लिश मिडियमच्या ज्या शाळा पाहतो त्यांच्या गॅदरिंगचे व्हिडिओज, स्नेहसंमेलनाचे व्हिडिओज पाहून जिल्हा परिषदच्या पालकांना, जिल्हा परिषदच्या मध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांनाही असं वाटत असतं नेहमी की या इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये ज्याप्रमाणे स्नेहसंमेलन होतं, कलामहोत्सव होतो, त्या कलामहोत्सवाप्रमाणे आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी कार्यक्रम आयोजित करावेत आणि या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून या शाळेने आणि व्यवस्थापन कमिटीने आज हा अतिशय चांगला निर्णय घेऊन या ठिकाणी हा कला महोत्सव अतिशय दिमाखदार पद्धतीने आयोजित केला. मी या राजुरी ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायत राजुरीच्या वतीने, सर्व पालकांच्या वतीने या मुख्याध्यापक मंडळ, शिक्षक मंडळ आणि व्यवस्थापक कमिटीला लाख लाख धन्यवाद देतो.
शेती व्यवसाय, दुग्ध व्यवसाय असल्यामुळं एवढा मोठ्या प्रमाणात कधी मला दिसला नाही, परंतु तुम्ही आज धाडस केलंय. थंडी असून आणि व्यवस्थापन कमिटीने तुम्हाला दुजोरा दिलाय, त्यामुळं आज हे संध्याकाळचा स्नेहसंमेलनाचा, कारण प्रत्येक ठिकाणी हायस्कूल असेल, कॉलेज असेल, स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम हा संध्याकाळचाच होत असतो. परंतु आपली लहान चमू असतात, लहान लहान मुलं, आणि परत त्यांना मळ्यात जायचं, पालक आले पाहिजेत, त्यांनी व्यवस्थित त्यांना नेलं पाहिजे, आणि म्हणून आपण दिवसा ठेवायचो. परंतु यावेळेस धाडसानी सर्वांनी एक विचाराने आज हा संध्याकाळचा कार्यक्रम ठेवला आणि मोठ्या संख्येनं सर्व पालक मंडळी, माझ्या महिला, माझे बंधू मोठ्या संख्येने उपस्थित झाले. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आता सरपंचांनी सांगितलं, अरे पण जिल्हा परिषद शाळेला ही शिपाई ही संकल्पनाच नाही. सफाई कर्मचारी म्हणजे शिपाई असेल, अजून काही कर्मचारी असतील, ही संकल्पना नसल्यामुळं हा ताण सर्व शिक्षणावर होतो. आणि आता तुम्ही आव्हान केल्यानुसार आमच्या देवीचे चेअरमन आणि विविध कार्यालयाचे चेअरमन आणि ग्रामपंचायत ग्रामपंचायत सुद्धा त्याच्यात, कारण हा सर्वात मोठी जबाबदारी ग्रामपंचायतीची असते. जो सफाई कामगारांचा प्रश्न आहे तो सोडवण्याचं काम ह्या गावातील संस्था, त्यात ग्रामपंचायत एक नंबरला आणि सहकारी संस्था त्या सहभागीने ते निर्णय घेतील आणि तुम्हाला मदत करतील. सर, असं मी सर्वांच्या वतीने सांगतो. गोविंदराव, नाही तर तुम्ही म्हणाल तुम्ही बोलले आणि आता काय करायचं, <laughs> कारण या ठिकाणी आपल्या इथं जे घडतात बालचमू ते उद्याचं ह्या देशाचं, ह्या गावाचं, ह्या तालुक्याचं, ह्या जिल्ह्याचं ते एक भूषण असतं.
Bureau chief Ashok Korde, Shivner prime, Bori.
Shivner prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.